राम राम शेतकरी मित्रांनो, मी Raaju Deshmukh Bamnikar. शेतकरी मित्रांनो, या दोन हजार सव्वीसमध्ये हे बघा, याप्रमाणे या आंब्याला मोहर आलेला आहे. मागच्या वर्षी या आंब्यांना एवढा मोहर आलेला नव्हता. आता हे जे मोहर आहे याला जवळपास एका एका मोहरला पाच पन्नास पाच पन्नास आंब्याची लागण झालेली आहे बघा. आणि जसं जुने लोक सांगतात की ज्या वर्षी आंब्याला मोहर आला त्या वर्षी म्हणे पाऊस कमी पडत असतो, दुष्काळ पडत असतो. तर बघूयात दुष्काळ पडते का कसा, कारण की मागच्या वर्षी तर एवढा मोहर या झाडाला आमच्या बागेला आलेला नव्हता. तर मोहर आला नव्हता पण पाऊस जास्त पडला होता. पण आता यावर्षी मोहर आला तर पाऊस कमी पडेल असा अनुमान जुने लोक लावतात. तरी पण आपण जून महिना गेल्याच्या नंतर, जून महिन्याचे चार महिने गेल्याच्या नंतर आपण पुन्हा एक व्हिडिओ बनवू. हे मागचं बॅकग्राऊंड त्यावेळेस आपण दाखवूत आणि त्यावेळेसच खरा आपल्याला अनुमान कळेल की बाबा मोहर आला होता आणि पाऊस कमी पडला. जसा हवामान तज्ज्ञ जिल्हा परभणीचे पंजाबराव डख हे यांनी पण सांगितलेलं होतं त्यांच्या व्हिडिओमध्ये की बाबा ज्यावेळेस आपण जास्त आंबे खाल्ले की समजा त्यावर्षी दुष्काळ पाणी कमी पडते, दुष्काळ पडतो. तर हे नंतर आपण याच्यावर व्हिडिओ आपण बनवतच. तसं शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हणजे यावर्षी मोहर जास्त दिसत आहे. आंबे ज्वारीच्या दाण्यासारखे झालेत, फळं नेमकेच सुरुवात होत आहे. याच्यावर आम्हाला एक बुरशीनाशक आता आणि कीटकनाशक फवारणी करणं गरजेचं आहे, कारण की आता आता जरा जरा ह्या हवामानाच्या बदलाप्रमाणे धुके पडले होते, बरेच धुके पडले होते, आभाळ आलं होतं. त्याच्यामुळं आम्हाला हे फवारणी करणं आता अत्यंत गरजेचं आहे बघा. हे आमचे बामणी परिसर सांगायचं म्हणजे आमचा बामणी परिसर हे मुरमाड जमिनीचं आहे आणि भुसारमाल जे भुसारमालची जी पेरणी आम्ही करतो तर तेवढं काय उत्पन्न इकडं ह्या माळ रानामध्ये होत नाही. त्याच्यामुळं आम्ही ह्या बागेचा प्रयोग करून बघितला. आमचे दोन एकरमध्ये बाग आहे, ही जुनी आहे. आम्ही ज्या मालकाचं शेत घेतलं त्यांनी ऑलरेडी लावलेली होती. आता जवळपास ही बारा वर्षापूर्वीची ही बाग आहे. आम्ही एक एकरचं क्षेत्र पुन्हा तिकडं सतराशे केशरचे आंबे चे रोपं आम्ही लावलेत. ते विद्यापीठातून, परभणी विद्यापीठातून ते रोपं आम्ही घेतलेले आहेत. आणि यावर्षी आता आंबेचं प्रमाण कसं आहे उत्पन्नावर आता निश्चितच कळेल, त्याच्यावर पण आम्ही नंतर व्हिडिओ आम्ही बनवणारच आहोत. त्याच्यावर आम्ही शेणखत टाकलं होतं. या झाडाच्या बुडाला आम्ही चर खोदून जवळपास पन्नास साठ पन्नास साठ किलो असं शेणखत प्रत्येक झाडाला टाकलेलं आहे. ते झाडाच्या वयोमर्यादानुसार असते. फवारण्या केल्यात विविध प्रकारच्या आणि खाली खत पण सोडलं. ड्रीपनं आम्ही पाणी देत असतो झाडाला. आणि खर्च भरपूर आहे, त्या हिशोबानं उत्पन्न होईल का नाही आता येणार काळच सांगेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.